हॅलो Ratnagirikar, आपण सगळेच आपल्या गावावर, वाड्यांवर, तालुक्यावर, जिल्ह्यावर जीवापाड प्रेम करतो. पण खरं सांगा रे, कोणी विचार केला आहे का आपल्या जिल्ह्याचे, तालुक्याचे रस्ते कुठपर्यंत जातात आणि कुठे जाऊन संपतात? आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये किती गावे आहेत, किती वाड्या आहेत आणि किती लोके राहतात आणि काय, आणि बहुतेक काही अशा गोष्टी आहेत ज्या आपण कधी पाहिल्यासुद्धा नसतील आणि आपल्यापैकी काही लोकांनी ह्या गोष्टी तर कधी बघायलासुद्धा नसतील मिळाल्या आणि कधी विचारसुद्धा नसेल केला की हे सगळं आपल्या जिल्ह्यात आहे आणि तालुक्यात आहे. बऱ्याचदा आपण एखाद्या कामासाठी आपल्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात एखाद्या ठिकाणी जातो, आपला स्टॉप आला का आपण विचार उतरतो. पण कधी ना कधी तुम्ही विचार केला असेल की आपण इथं उतरलो आहे खरे, पण हा रस्ता पुढे कुठपर्यंत जात असेल? तर काळजी करू नका, मी आहे ना तुमचा होस्ट आणि दोस्त. माझं नाव आहे नूर. माझ्या या सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सुरुवात करतोय माझ्या स्वतःच्या तालुक्यातून, चिपळूणमधून. मग एक एक करून आपण रत्नागिरी जिल्ह्याचा काना कोपरा, एक एक रस्ता, एक एक गाव आपण एक्सप्लोर करणार आहोत. तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्य नाही आहे, पण मला विश्वास आहे रत्नागिरीची माती जशी ताकदवान आहे तसा तुमचा सपोर्टसुद्धा तगडा असणार आहे. कारण हा व्हिडिओ माझा नाही, आपल्या रत्नागिरी डिस्ट्रिक्टचा आहे, म्हणजेच जिल्ह्याचा आहे. पण ही फक्त माझी जर्नी नाही, आपल्या रत्नागिरीचा चॅलेंज आहे. माझा चॅलेंज आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या कणाकणाला जगासमोर आणणं आणि तुमचा चॅलेंज म्हणजे आपल्या या Discover Ratnagiri चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून फुल सपोर्ट करणे. मग बघताय काय? ते बघा ना, तिथे खाली सबस्क्राईबचं बटन आहे, दाबा ना धडाधड. सप्रीत माझ्यासोबत या आणि करूया सुरुवात Discover Ratnagiri.